नमस्कार मित्रांनो, तर आता सध्याचं नियोजन आपलं आहे केडगावमधनं, म्हणजे माझ्या सासरवाडीतनं. आणि सासरवाडीत येऊन तुम्हाला सांगतो, आता इतक्यातच पोचलोय आणि छकुली येऊन इकडं उभा राहिली. का ग बाळा, काय झालं? हा, पोटात दुखतंय? ए, हिच्या पोटात दुखतंय की कस काय ग? पोटात दुखतंय म्हणती. हा, आता ह्या का कोमलचं तर आले आले चाललंय इकडे चहाचं नियोजन.
दुखतंय.
चहा बनवली मस्त पैकी. आणि ह्या का इकडं इकडं आमचे सासरे पाटील दादा आणि इकडं पिल्या बसला आकापाशी जाऊन, इकडं म्हणजे सासूबाई पशी. ह्या बघा, बघितली का?
आका म्हणा बाय तसली सासूबाई फिसूबाई म्हणला.
<laughs> बघितलं का? मग काय म्हणायचं?
आम्हाला मला आका म्हणाय सासूबाई फिसूबाई म्हणायचं नाही.
बरं, डायरेक्ट आका म्हणायचं, सासूबाई म्हणायचं नाही, डायरेक्ट आका.
सगळीच आका म्हणते ते, तुम्ही कुठं लागला सासूबाई म्हणा.
अगं तसं नाही विषय, पण माहिती तर झालं पाहिजे की. तर उरक,
काय होतं?
चला मला जायचंय घरी, मी जाणार आहे आता घरी. नियोजन. चहा कशाला ठेवलाय आता? चहा नकोच,
टाकलं का तिथं?
चहा नव्हतं प्यायचं.
थोडाच ठेवला नाही, लय ठेवला.
हा
थोडाच ठेवलाय.
उरक. तर मित्रांनो, विषय काय सध्या नाही, विषय आहे काय की कोमल इकडे.
शाहूत जाईन.
तर विषय काय सध्या नाही, सहजासहजी दादाने आणि आकाने फोन केला, कोमलच्या वडिलांनी आईने, की मासं खायला या. आणि सरळ आम्ही डायरेक्ट उरका उरकी चालू केली. डायरेक्ट म्हणलं कोमलला चल तुम्हाला सोडून येतोय. खाली बघ वर काय चिलटे किती बसले ते.
चिलट बसले ते आगावे.
तर काय सध्या विषय नाही, असून द्या. तर कोमलला आता बरं वाटत असेल जरा, होय
का तिथं राहिल्यावर लय वाईट वाटते काय?
नाही बरं वाटत असेल की.
मग हा बरं वाटतंय.
आणि मी खास तुम्हाला सांगतो नियोजन दादाच्या काळजीसाठी आणि दादासाठी मी आता रिटर्न माघारी जाणार आहे. कारण की दादाला सकाळ आंघोळ पाणी आणि चहा पाणी भाकर तुकडा दादाला घातला पाहिजे.
जा.
तर अशा पद्धतीने नियोजन इथं चाललेलं आहे. आता पप्पू तर काय इथं नाही, ते आहे रानात. काय सप्ताह बसलाय काय इथं?
हा?
सप्ताह बसलाय?
नाही, ते राहिलेलं आहे. ते पोती लावले त्याचं थोडं राहिलंय वाटतं.
पोती लावली का पोरींनो? पहिलं कशा बसल्यात मॅडम? ताट ताट बसल्यात का ना?
पाठ दोष आहे.
पाठ आहे. ठीक आहे चला.
काय?
कर लागतंय मला.
घर लागतंय कस काय?
गाडीवाल्या.
बरं इकडे बघ.
आल्या आल्या साहेबाला घोडा झाला.
ए गोडा बघितला का? पिल्याचा गोडा हिथंच होता, हिथंच असतं ते पिल्याला खेळायला. परत आल्यावर हिथं एक गोडा आणि तिथं एक होता, तिथला मोडून टाकला. हिथला हिथं कवा तरी येतोय म्हणून हिथं राहिलाय गोडा हे.
आणि तिकडे सायकल.
हा तिकडे सायकलीच तर काय बोगा केला त्याने. पिल्या पिल्या काय भानगडे?
आ? दुखतंय 2 दिवस झालं.
तुला मग औषधाची बाटली आणायची असते की कसं?
आज सकाळपासून नाही म्हणली दुखतंय.
ती दुखतंय म्हणलीच नाही सकाळ धरणं, आता इथं आल्यावर म्हणायला लागली पोटात दुखतंय आणि कुठं काय होतंय.
आता आल्यावर म्हणायला लागली.
बरं नियोजन काय आहे माहिती आहे का?
काय?
मी जाणार आहे माघारी.
का?
हा, तुला यायचं का राहते?
तुमच्या मताने बघा.
तुझ्या मनाने सांग.
मला अभ्यास करायचा आहे अजून.
अभ्यास करायचा आहे, शाळेत जायचं उद्या.
एक सुद्धा करा अभ्यास झाला नाही.
अभ्यास झाला नाही मग तर आवडच आहे कसं काय. मग तुझ्या मनाने बघ, यायचं असलं तर माघारी तर हा जेवण करणार आणि जाणार मग लगेच.
आता चालाय का लगेच? लगेच.
अय अय गोडा पिल्या गाडीवर हिथून तिथून झोपलाय आणि आता हिथं आलाय घोडा आणि हिन खेळायला लागलाय.
मी पण येणार आहे.
छकू झोपली काय?
नाही, आकापाशी बसली.
हाय की हा घ्यायचा दादा तुम्हाला हे घ्या.
कमी कमी कर, कमी कर.
कमीच हाय की अजून कुठली
ना ना, मला यायचंय.
हा
कमी आहे?
यायचंय.
कार्तिक यायचंय म्हणते, कस काय?
जाऊ.
हा तर मित्रांनो चहा केला या कोमलने. तर चहा पितो, कारण की चहा प्यायल्याने काय होतं?
काय
चहा प्यायल्यावर काय होतं दादा?
तर तरी येते.
चहा प्यायल्यावर काय होतं? आळूस जातं म्हणतात.
होय.
हा का नाही?
जाते.
आळूस जातो
आळस जातो, पण आपल्या मनाने गेला तर जात नाही, तर तसा राहते जात नाही.
आपल्या मनाने केला तर वय
दवाखान्याचा टाइम येत नाही चहा प्यायल्यावर.
हा? काय होत नाही.
काय होत नाही.
दवाखान्याचा टाइम येत नाही.
दवाखान्यात टाइम येत नाही चहा प्यायल्यावर.
कोरा.
मी पीत नाही चहा.
कोरा चहा प्यायल्यावर तरी ह्यात लिंबू आहे का?
नाही, आता आणावं लागेल राव.
नको आता राहून द्या.
घरची पिशवी टाकून आणायला नाही ते तुम्हाला इथं म्हणताय लिंबू आहे का?
घेऊन यायचे असते ते लिंब बिंब चाललंय आपण म्हणल्यावर कांद. हा
मग कोमलचं काम नाही हो घेऊन यायचं.
तीन चार
तिने ठेवता खाली आता.
काय
तर मित्रांनो काय सध्या विषय नाही, याच्या प्यायला चहा चालू केला आहे. हा काल देखील
आम्हाला म्हणते
चहा नाही, काय नाही, समजा बंद झालंय आता. काय तर दवाखान्याला पैसे.
हा, टुचूने सगळ्यांना मस्त जाम केलं. आता शेवट नंबर ह्यांच्या आला.
होय होय.
मी त्या दिवशी इंजेक्शन घेऊन आले, 2-3 दिवस हात सुजला होता.
आहे का?
हलायची आहे ना.
बघ चोळा कसा गाता गाता असं चोळा.
हालत नव्हती वय.
कसलं? अगो बाई, इकडं माझ्याकडे कॅमेरा लावून वरून हलत नव्हती वय.
मग
मला काय माहितच नाही वय.
तुला काय वाटलं?
चोळा
बरं उरक उरक चल.
मला काय वाटलं?
असं असं ते का बंद कर
कमी केलाय ग गॅस.
नाही की बंद केलं. बंद कर.
आता गरम करून ठेवते नंतर
तर मित्रांनो मस्तपैकी नियोजन या इकडं माशाचं नियोजन केलेलं आहे आणि इकडं कांदा, लिंबू आणि मासे मस्तपैकी. कोणचा मासा आहे दादा? गोडवा आहे काय? गोडवा आहे, गोडवा. तर गोडवा म्हणजे ते कमी काट्याचा, कमी काट्याचा.
गोडवा म्हणजे?
शोको जेवण कर चल. पिल्या चल मासा खायला चल लवकर चल की.
जेवायचे. अरे फुटन की घोडा.
गोडा फुटन ती, चल लवकर जेवण कराय. हे जेव की तू पे
गेला
जेवायचंय की.
जेवण कर चल. इकडं कार्तिकी बसली जेवायला मस्तपैकी.
गेला.
दादाला म्हणतोय जेवा, तर दादा म्हणतात मला काय भूक नाही, मी परत जेवतो. तर विषय काहीच नाही, हसून द्या चला बस. काय कोंबडीची अंडी दिसते ते आपले ह्याचे कोंबड्याचीच म्हणतोय ती. काय माशाची अंडी, माशाची अंडी, माशाची अंडी खा, माशाची अंडी
खाल्लेलं की भैया. माशाची अंडी.
पिलू मांडी घाल.
का तिथं तर ग मला मला करते की का ग खा की काय होतंय.
पिलू मांडी, मांडी घाल.
नाही बाबा, मला आवडत.
अन्न, हा अन्न केले की अन्न खायचं ना.
चकुला आवडत खाऊ.
तर मित्रांनो काय ना विषय, या जेवण करायला मासं खायला.
हा पिपी वय हाय की.
तर चला, व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, कमेंट, सबस्क्राईब करायला विसरू नका.
हा.
तर चला मित्रांनो, बाय बाय करा.
बाय.
Bye bye.
गेला की बाहेर.